आष्टी तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसाने आठ एकरवरील डाळिंब बाग उन्मळून पडली, शेतकऱ्याच्या स्वप्नाचा चुराडा. बीडच्या आष्टी तालुक्यात काल मुसळधार पावसाने झोडपून काढलं. या पावसानं फळबागांचं मोठं नुकसान झालं. वटणवाडी येथील शेतकरी अर्जुन कासार यांची आठ एकरवरील डाळिंब बाग उन्मळून पडली आहे. अर्जुन कासार यांनी आठ एकरवर डाळिंब बाग जोपासली होती. मागील वर्षी त्यांना या बागेतून साठ लाखांचं उत्पन्न झालं. यावर्षी यातून एक कोटींचे उत्पन्न हाती येणार होते. पुढील पंधरा दिवसात बाग तोडणीसाठी येणार होती. मात्र काल झालेल्या पावसामुळे स्वप्नांचा चुराडा झालाय. या फळबागेतून झालेल्या उत्पन्नातून मुलाला एम बी बी एस करायचे स्वप्न कासार यांनी उराशी बाळगले होते. मात्र काल झालेल्या पावसानं होत्याचं नव्हतं झालं.
डाळिंबाचं क्षेत्र आठ एकर आहे, त्यात एकूण तीन हजार झाडं आहेत. तर अचानक बुधवारी साडेसहाच्या दरम्यान वारं आल्यामुळं एवढी बाग उद्ध्वस्त झाली की टोटल झाडं पडलेत सगळे. बाग तोडायला एक पंधरा ते वीस दिवस बाकी असताना एवढं मोठं नुकसान झालंय की आजपर्यंत एवढा खर्च करून बँका बिंकांचं लोन हे सगळ्या गोष्टी करून फवारण्या गेल्या वर्षी जवळजवळ एक साठ एक लाख रुपये झाले होते. ह्या वर्षी बाग जास्त फळ आल्यामुळं एक कोटी रुपयाचा अंदाज होता, पण एवढं आ- अर्ध्या तासात एवढं मोठं नुकसान झालंय की म्हणजे विशेष नाही इतक्या नुकसानीचा. त्याच्यामुळं असं अवघड होऊन बसलंय सगळं, काय करावं काही कळत नाहीये. अशी परिस्थिती आज आमच्यावर झालेली आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.